छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती उत्साहात साजरी. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग, सोलापूर येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राचार्य युवराज मेठे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहशिक्षिका रुपाली कवडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ मराठा साम्राज्याचे संस्थापक नव्हे, तर संपूर्ण जगासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचे ध्येय, नीतिमत्ता आणि लोककल्याणकारी कार्ये आजच्या आधुनिक समाजासाठीही मार्गदर्शक ठरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतिमत्तेवर आधारित प्रशासन, सामाजिक न्याय, स्वावलंबन आणि राष्ट्रप्रेम ही तत्वे आजच्या भारताच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक असल्याचे मत मांडले. याप्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे तसेच सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.